जरा खरं बोला की तुम्ही, जरा खरं बोला. हा कस काय बरं? अहो हे बघत होतो आम्ही, मी त्याच्यातूनच इकडं आलोय. पहिलं मी ज्ञानेश्वरी पारायण करायचो, नाही खरंच व्यासपीठ चालवायचो. तेव्हा काही kirtan येत नव्हतं मला, लहान होतो, सातवी आठवीला शाळेत असायचो. आणि मग असं कुठं असलं की पारायणाला जायचो. तेव्हा पारायणाला जायचो ना, तेव्हा त्या पारायणावाल्याची सोयी तशीच भारी असायची. जिल्हा परिषदची शाळा, अंगणवाडी, कुठं कुठं तर मंदिरावरच पारायणावाल्याला झोपायचं. कुठं तरी बॅलरची टाकी भरलेली, त्याला आंघोळ करायची, त्याला कोणी नाश्त्याला नेईना, त्याला कोणी चहा पाजाय नेईना. मला सांगा, भागवतावाल्याला लोक घरी न्यायला लागलेत आणि पारायणाला व्यासपीठ चालविणारा काय बुक्या द्यायला होय तुम्हाला? हा, अहो ती बी माऊलीची देवाची सेवाच करायला का नाही? एखाद्या महाराजाच्या माग आमक आमक करा, तमक तमक करा म्हणण्यापेक्षा कोणीही वार करायला न्या, त्याची सेवा करा. पण आपल्याला तो भाव नाही ना. आपल्या जो भाव आहे तो अंतःकरणात असला पाहिजे. काय मला काय सांगायचंय, आपल्याला खरे संत अजून ओळखताच आले नाही. आपल्याकडे तो काय नाहीये, भाव भाव नाहीये. म्हणून कधीच भेदभाव करत जाऊ नका बरं का. बऱ्याच ठिकाणी मी पाहतो काही काही लोकांचे आवडीचे महाराज आहेत. कशाचे आवडीचे? काय मला काही काही गोष्टीचं मोठं परमार्थात आता कुतूहल वाटायला लागलंय बरं का. आवडीचा महाराज, अहो आवडीचे असू द्या, एखादे तुमचे गुरु आहेत, गुरुची सेवा करा, केलीच पाहिजे. आपापल्या गुरुची माणसानं सेवा करावी. पण भाव असा ठेवायचा की प्रत्येक महाराजाच्या बाबतीत आपल्या अंतःकरणात काय असलं पाहिजे, सारखाच भाव असला. ते कुठला आहे, केवढा आहे, कोणाचा आहे, काही घेणं देणं नाही. त्याने गावात पाऊल ठेवला की तो आपल्यासाठी कोण आहे, वैष्णव आहे, वारकरी आहे. आणि म्हणून अगदी आपलं गाव तसं आहेच. जवळजवळ सोनवळ्याला येता येता मला आता मला वाटतं भरपूर वर्ष झाले असतील, आता आठ नऊ दहा वर्ष झाले असतील. नियमानं तिकडल्या नाही तर इकडल्या सप्त्यामध्ये कीर्तनाला कथेला येतच असतो. काय सांगू लागलो मी कुठं.